नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सुप्रिया सुळे यांनी देवाभाऊ आणि लाडक्या भाऊचा घेतला चांगला समाचार. पहा बातमी शेवटीपर्यंत. आज हिंगणा वानाडोंगरी येथील महाराजा सेलिब्रेशन हॉलमध्ये सुप्रिया सुळे या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार रमेशचंद्रजी बंग यांच्या प्रचार सभेला उपस्थित होत्या. त्यांनी यावेळी देवाभाऊ आणि लाडके भाऊ यांचा चांगला समाचार घेतला. देवाभाऊच्या भाषणामुळे व वक्तव्यामुळे मुलांवर वाईट संस्कार होत आहे असे देखील आपल्या भाषणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या. आपल्याला ऐक्यानं राहण्याचा अधिकार सुद्धा या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला आहे. सोयाबीन आणि कापसाला हमी भाव आम्ही पहिले देणार. लाडकी बहीणपेक्षा महालक्ष्मी योजनेमध्ये महिलांना 3000 रुपये महिना आम्ही देऊ. बंदूक घेऊन केवळ पोलीस मामा उभे राहू शकतात, परंतु आजकाल देवाभाऊ बंदूक घेऊन उभे राहतात. फार वाईट वाटते याचे. भाजपमध्ये केवळ एकच व्यक्ती चांगला आहे आणि तो व्यक्ती म्हणजे खासदार नितीनजी गडकरी हे आहे. एक महिन्यानंतर आपले सरकार येणार आहे आणि या सरकारमध्ये महिलांची सुरक्षा, महिलांची सुरक्षा हा पहिला आमचा उद्देश राहणार आहे. देवाभाऊ यांच्याकडून पुष्कळ आपल्या अपेक्षा होत्या, परंतु देवाभाऊने आपला अपेक्षाभंग केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार रमेशचंद्र बंग यांना का निवडून द्यायचे आहे याचा देखील त्यांनी उद्देश जनतेला ते त्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलेले आहे. यावेळी मंचावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार रमेशचंद्रजी बंग, बाबाभाऊ आष्टनकर, प्रकाश गजभिये, सुनीता गावंडे, कुंदा राऊत, उज्ज्वलाजी बोडारे, विजय घोडमारे, कुंदा राऊत प्रामुख्याने उपस्थित होते.
की थोडी कटकट पण करू किंवा तोंड डोळ्यात पटकन अश्रू येतात, पण जेव्हा आपल्यावर संघर्ष करायची वेळ येते ना, तीच रडणारी बायको, मुलगी, लेक ही लढणारी होते. हे या महाराष्ट्राची पाहिलं. त्यामुळे ही मोठी लढाई आपली, ही लढाई कुठल्या व्यक्तीच्या विरोधात नाही. आपण ज्यांच्या विरोधात लढतोय ना, ही वैयक्तिक त्यांची कोणी नाही, मला माहिती पण नकोय समोर कोण उभा आहे, कारण का माझी लढाई व्यक्तीशी नसते, विचाराची असते. माझी भारतीय जनता पक्षाची लढाई का आहे? कारण का ते वाईट भाषा वापरतात. म्हणजे मी बंग साहेब तुमची माफी मागून हे भाषण करते पुढे. तुम्ही माझ्या वडिलांचे सहकारी आहात, तुमच्या समोरही मी बोलणं योग्य नाही म्हणून तुमची जाहीर माफी मागते आणि मग पुढचं भाषण करते, कारण का मी एक अतिशय चुकीचा शब्द वापरला. बटेंगे तो कटेंगे ही भाषा कुठल्याही सुसंस्कृत समाजाला नाही, मी त्याचा जाहीर निषेध करते. आणि बंग साहेबांची पुन्हा माफी मागते की मी खरंच हा विषय काढणार नव्हते, पण कोणीतरी बोललं पाहिजे याच्यावर. त्यांना असं वाटतं की आपापल्या मध्ये भांडणं लावून ते त्यांची राजकीय पोळी, अरे सब सेटिंगवाले लोक आतमधून सेटिंग करतात आणि लढतात. आम्ही सेटिंगवाले ना, आम्ही पांडुरंग रामकृष्ण हरी, आम्ही खोटं बोलत नाही. आणि हे का हे इलेक्शन महत्वाचं आहे, बंग साहेबांना मतदान का करणं महत्वाचं आहे, याचं कारण या राज्याचं ऐक्य हे महत्वाचं आहे. जेव्हा आपण सगळे एकत्र राहू आणि हे आपल्याला एकत्र राहायचा आदेश कोणी दिला तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला तो दिलेला आहे. मला खरं सांगा की आपण सगळे इथे बसतोय, पण मग मध्ये मला एक माणूस भेटला, अरे ते मोठे लोक आहेत. म्हणलं कशाने मोठे? नाही नाही ते मोठे आहेत. म्हणलं तुला किती किडनी आहे? म्हणलं 2. म्हणजे त्या मोठ्या लोकांना किती किडनी आहे? म्हणलं 2. मग फरक काय तुमच्या दोघांमध्ये? ही समाज व्यवस्था आपण मोडून काढली पाहिजे. हे भारतीय जनता पक्षाचं पाप आहे की ते आपल्याला लढायला लावतात. पण त्यांना सांगा तुम्ही भाषणं करा, आम्ही भाषणं ऐकायला येऊ, काय प्रॉब्लेम नाही भाषण गेलं तर. मी त्या धनंजय महाडिक सारखी नाही आहे. तो धनंजय महाडिक काय म्हणले, 1500 माहिती आहे का महिलांना, धनंजय महाडिक हे भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत. काय भाषण कोल्हापूरमध्ये केलं की जर कुठली महिला जर तिला 1500 रुपये लाडकी बहीण योजनेत जात असतील तर तिने काँग्रेसच्या प्रचाराला जायचं नाही, आणि गेली तर तिचे फोटो काढा आणि मला पाठवा. माझं धनंजय महाडिकांना आव्हान आहे इथून की हो, आम्ही काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या आणि शिवसेनेच्या प्रत्येक सभेला जाणार. तुम्ही फोटो काढा, तुम्ही आमची पाहिजे तिथे कंप्लेंट करा, गाठ आपली पोलीस स्टेशनला असेल. कुठल्याही महिलेचा चोरून फोटो काढणं हा या देशात गुन्हा आहे. मला मुक्तपणे जाण्याचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. तुम्ही आमचा रस्ता अडवला तर चलो पोलीस स्टेशन, महिलेचा फोटो काढला, मला सभेतून रस्ता अडवला, चलो पोलीस. ही महिलेचा चुकीचा फोटो न विचारता काढला आणि काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या सभेला जायला थांबवलं तर त्या व्यक्तीचा नंबर फोन मला पाठवा. त्याची गाठ या सुप्रिया सुळेची आहे. संविधानाच्या पद्धतीने त्याच्याशी लढी. मी बदला बिदला घेणार नाही, ते सगळं देवेंद्र फडणवीस. बंदूक घेऊन फिरतोय, पुढच्या वेळी मी येते बंदूक घेऊन. ताई आज सगळ्या बसलेल्या, आपण बंदूक घेऊन फिरला तर चालेल का तुम्हाला? बंदूक ही फक्त पोलिसाकडे असली पाहिजे, आपल्याकडे नाही. आणि आपली सुरक्षिततेची जबाबदारी ही त्यांच्याकडे आहे, आपल्याकडे नाही. आपण टॅक्स भरतो ना, तुम्हाला निवडून दिलं ना, नागपूरच्या लोकांनी काय बंदुकीचा खेळ करायला नागपूरकरांनी दिलं नाही. नागपूर फार सुसंस्कृत लोक आहे. मी अभिमानाने सांगते की मी नागपूरला दरवर्षी येते, तिथल्या सगळ्या विचारवंतांना भेटते आणि त्यांना भेटून नवीन काहीतरी शिकून मी आयुष्यात पुढे जाते. त्याचं मोठं क्रेडिट नागपूरकरांना आहे. केवढे मोठे, अहो माझे वकील पण नागपूरचेच आहेत आणि म्हणून संविधानाचा अभ्यास जास्त आहे. मनोहर साहेब हे माझे वकील आहेत. माझ्यावर जेव्हा जेव्हा भारतीय जनता पक्ष खोट्या केसेस करते ना, तेव्हा मी नाही आपल्या इथे येते मनोहर साहेबांकडे, म्हणते मनोहर साहेब मार्ग काढा. ते म्हणतात तू कशाला काळजी करते, तू काय चुकीचं करत नाही, मी तुझा वकील आहे एक तर, आणि तू संविधानाच्या चौकटीत जोपर्यंत राहशील तोपर्यंत तुझा हा काका तुझ्याबरोबर उभा राहील. हा शब्द मनोहर साहेब मला नेहमी नागपूरमध्ये देतात आणि अभिमान वाटतो आम्हाला या गोष्टीचा. अहो काय काय या नागपूरमध्ये आहे हो, किती सुंदर आपलं नागपूर आहे, किती चांगले लोक आहेत, सुशिक्षित आहेत. पण काय मला दुःख वाटतं, नागपूरमध्ये यांनी मेट्रो केली, मेट्रो केली तर केली, त्याच्यात वाढदिवस होत आहेत आता. मेट्रो करायचं दुःख नाही, मी विकासाच्या विरोधात नाही, मी विकासाच्या बाजूनीच आहे. मेट्रो केली याचं दुःख नाही, पण मेट्रो तर 5 वर्षांनी केली असती आणि त्या मेट्रोचेच पैसे या प्रत्येक गाववाडी वस्तीमधल्या जो कष्ट करणारा शेतकरी आहे त्याची सरसकट कर्जमाफी दिली असती तर मी जाऊन देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलं.
माझा समृद्धी महामार्गालाही विरोध नाही, जरूर झाला, पण समृद्धी महामार्गातले 10% पैसे जर तुमच्या गावातल्या रस्त्यांसाठी दिले असते ना, तर मी स्वतः जाऊन देवेंद्रजींचं कौतुक केलं असतं. जरूर रस्ता करा, मेट्रो करा, सगळं करा. पण मला एक प्रश्न पडतो, मला खरं सांगा, तुमच्याकडे पण जर पैसे असते तर तुम्ही आधी मुलांना शिक्षण दिलं असतं का चांदीचं ताट विकत घेतलं असतं? बाकी मूलभूत सुविधा म्हणजे शिक्षण आहे आणि मेट्रो म्हणजे नागपूरचं चांदीचं ताट आहे. माझा काही नाही, माझं म्हणणं आहे नागपूरमध्ये व्हावी मेट्रो, झाली आनंद आहे, पण ती वायबल झाली का? मला खरं सांगा, तुम्ही सगळे नागपूरला जाता, चालते का हो तुमची मेट्रो? खाली फिरत असते की नाही? मी एअरपोर्टमधून आले की बघते खाली जा रही, खाली आ रही. दुःख त्याचं नाही, झाली याचा आनंद आहे. मी तर जाहीरपणे गडकरी साहेबांचे आभार मानते, कारण का भारतीय जनता पक्षामध्ये एकच चांगला माणूस राहिलाय, त्याचं नाव नितीन. हा नेता या राज्यात नाही, मी मनापासून म्हणते. आणि माझ्यामुळे गडकरी साहेब तुमच्या पक्षात तुमची अडचण होणार नाही, रामकृष्ण आहे. लेकिन अच्छे को अच्छा बोलना चाहिए. एका सशक्त लोकशाहीमध्ये विरोधक असला म्हणून काय, अच्छे को अच्छा बोलना चाहिए. आमची लढाई देवेंद्रजींची वैयक्तिक नाहीये, पण जेव्हा देवेंद्र फडणवीस बंदूक घेऊन उभं राहतात तेव्हा सुप्रिया सुळेला वाईट वाटतं, कारण का माझ्या अपेक्षा आहेत देवेंद्रजींकडून. अरे जरी तुम्ही विरोधक असला तरी काय झालं, दिलदार असला पाहिजे, तेव्हा तर राजकारण करायला मजा येते. आणि माझ्या अपेक्षा आहेत, मला आनंद झाला जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले की ठीक आहे, एक युवा काहीतरी करू पाहतो, महाराष्ट्राचं चांगलं होत असेल, अरे विरोधी पक्षात लढू काय हरकत नाही, तुम्ही महाराष्ट्र पुढे न्या, ही माझी अपेक्षा होती. पण काय केलं आमच्या देवेंद्र भाऊंनी? देवाभाऊ म्हणता ना आजकाल, तर देवाभाऊ तुमसे ये उम्मीद नाही, कारण माझ्या त्यांच्याकडून फार अपेक्षा होत्या. मला कधीच वाटलं नाही माझा देवाभाऊ बंदूक घेऊन उभा राहील. आपण मुलांना काय सांगतो, गुन्हेगारी मना आहे, बंदूक नको घेऊ, फक्त पोलीस मामाच्या हातात बंदूक चांगली दिसते, सांगतो की नाही? प्रॉब्लेम काय आहे, संगतीचाच प्रॉब्लेम आहे. बरोबर आहे दादा तुझा मुद्दा. मगाशी मी त्याबद्दल बोलत होते ना, बरं झालं तुम्ही हे बोलला. मगाशी मी त्या ह्याच्याबद्दल बोलले ना, आपला धनंजय महाडिक. आता धनंजय महाडिक कसा आपल्याकडे होता, किती शहाणा होता, अगदी गोड होता, चांगला होता, सुसंस्कृत होता. प्रॉब्लेम संगतीचा झाला, तिकडे गेला आणि बिघडला. म्हणून तुझं नाव काय बाबा? महेश. लक्षात ठेव, तुझी मुलं आहेत ना, बायको आई काय सांगते, पोरांचे मित्र कोण आहेत लक्षात ठेवा.
इथे वाईट वाटलं. एक तर तुम्ही बंदूक घेतली, मला वाईट वाटलं, कारण का तुमसे बहुत ज्यादा उम्मीद थी मुझे. त्याच्यानंतर देवाभाऊनी आणि एक गोष्ट केली, जी मी परवा गेले होते जामनेरला, तिथे एका मुलाने विचारलं, ताई तुम्हीच म्हणता ना खरं बोलायचं. म्हणलं खरं बोलायचंच असतं. तर म्हणलं तुम्हीच म्हणला ना कॉपी करायची नाही. म्हणलं कॉपी करायची नसते. मग तो म्हणला देवाभाऊ असं कसं म्हणाले की मी दोन पक्ष फोडून आलो. काय सांगू मी त्या छोट्या पोराला. मी म्हणलं तसं नसतील. ते म्हणले ताई मी टीव्हीवर ऐकलं देवाभाऊ म्हणाले मी दोन पक्ष फोडून आलो, मग कॉपी करायला ते जर उपमुख्यमंत्री होऊ शकतात तर कॉपी करून मी पास झालो तर काय? तू म्हणला चोप. म्हणलं ऐसा नाही बोलो. कोण देवाभाऊला बोललं तर सांगा रे जरा सांभाळून भाषण करो, आमच्या पोरांवर चुकीचे संस्कार व्हायला लागले. देवाभाऊ एक तर बंदीत धरतंय, कॉपी करून पास होतोय, आता काय बोलावं हा मोठा प्रश्न झालेला आहे. आई चिठ्ठी आली बाबा. मला विश्वास तुम्हाला द्यायचा आहे की हो, तुमच्या सोयाबीनला आणि तुमच्या कपासाला आम्ही हमी भाव देणार म्हणजे देणार. इथे बसलेले प्रत्येक आमची महिला इथे बसलेली आहे, प्रत्येक महिलेला 1500 रुपये दिले, मी त्याचं स्वागत केलं. आणि नाव काय दिलं तर लाडकी बहीण योजना. या राज्यातली सगळ्यात लाडकी बहीण मी आहे. आणि लोकसभेत तर बिलकुल लाडकी नव्हती, लोकसभेनंतर लाडकी झाली. आणि हे तुम्हाला पण आहे. त्याच्यामुळे लाडकी बहीण योजनेचं थोडंसं क्रेडिट थोडंसं बारामती लोकसभा मतदारसंघाला द्या. जो दणका बसला ना तिकडे जोरात, आणि तुमचं पण क्रेडिट आहे हा. तुम्ही पहिल्यांदा एवढ्या मोठ्या संख्येने मतदान करून 18,000चा लीड जो या मतदारसंघाने लोकसभेला दिला, तुमचे मी मनपूर्वक आभार मानते. त्याच्यात सगळ्या काँग्रेस पक्षाचे मत, इथे काँग्रेस राष्ट्रवादी सेनेचा जो जो पदाधिकारी आहे, मान गए उस्ताद, तुम्हारी मेहनत काम आई, 18,000चा लीड तुमचा. मला आठवतंय त्या काळामध्ये मी अनेक वेळा फोन करायचे, काय चाललंय काय चाललंय, लोक आम्हाला विचारायचे, आम्ही तुम्हाला विचारायचे. पण सुधीर केदारांनी त्या काळात ज्या कष्टांची परिकाष्ठा नेतृत्व इथे केलं त्याचं खरंच आपण कौतुक करू तेवढं कमी. अच्छे को अच्छा बोलना चाहिए और क्या. आम्ही एका नाहीतरी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काय ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात कोण बाहेरचं. मला एका पत्रकाराने विचारलं, आता भांडणच नाही मग एक काय? म्हणलं आम्ही वेगळे होतो कधी, एक आई वडील एक विचार, दोन घरं केली, दोन घरात सुखाने नांदतोय, दिवाळी दसरा भाऊबीज सगळे एकत्र करतोय, काय प्रॉब्लेम आहे? असे ट्विन बंगलो असतात ना एकाच घरातले एका कंपाऊंडमध्ये, तसं काँग्रेस आणि राष्ट्रवादी आहे. आणि आता आमचे ज्येष्ठ बंधू उद्धवजी पण त्याच्यात आले, तो पण छान आपले एकदम शिवसेना भारी चाललाय.
कारण का या राज्यातला प्रेम असणारा, विश्वास असणारा असा लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही उद्धवजींकडे बघतो. आणि उद्धवजींनी शब्द दिला, जसं कपास आणि सोयाबीनचा शब्द दिलाय, जसा तुम्हाला फक्त लाडकी बहीण म्हणत नाही, बहीण तर लाडकी असतेच हो, पण तिला महालक्ष्मीचा दर्जा आपण देणार. जी आपल्या घरात येते ती महालक्ष्मीला 1 2 नाही 3000 रुपये तुमच्या अकाउंटला महालक्ष्मीचा, म्हणजे तुमच्या कष्टाला, तुमच्या घामाचंही कौतुक सरकार करेल. आणि नुसतंच, आणि एक तुम्हाला सांगते, नुसते पैसे नाही देणार तुम्हाला. अरे पैशाने काय साबण आहे का आम्ही कोणी येऊ विकत? नुसत्या पैसे देऊन आपलं कर्तव्य संपत नाही. आपलं कर्तव्य कधी सरकारचं, मायबाप सरकार म्हणतो ना आपण, पण आपल्या मुलांना पैसे देतो म्हणून आईचं कर्तव्य संपतं का? आईचं कर्तव्य संपत नाही. त्याच्यामुळे 3000 म्हणून महालक्ष्मी म्हणून तुमचा मान सन्मान करूच, पण मी तुम्हाला शब्द देते, बंग साहेब या भागाचे आमदार आणि आपलं सरकार आल्यानंतर या राज्यातली प्रत्येक महिलेची सुरक्षिततेची जबाबदारी ही महाविकास आघाडीची असेल, हा शब्द मी तुम्हाला देते. आता तुम्ही म्हणाल कसं काय? आता तुम्ही मला सांगा, एवढ्या बलात्काराची चर्चा कधी राज्यात ऐकली होती का? आणि मंत्री कोण? आमचे देवाभाऊ. आता लोकांना वाटतं मी देवाभाऊवर टीका करते, मी देवाभाऊवर टीका करत नाही, मी मान सन्मान करते. अहो देवाभाऊ मोठा नेता आहे, 5 वर्ष मुख्यमंत्री राहिले, पण देवाभाऊ तुमसे ये उम्मीद न की. माझ्या त्यांच्याकडून जास्त अपेक्षा होत्या, अपेक्षा भंग झालाय माझा देवाभाऊकडून, याचं वाईट वाटतं. त्याचं कारण असं की जेव्हा जेव्हा आता तुम्हाला मी 2 उदाहरणं देते. इथे आपले बाळासाहेब थोरात महाराष्ट्राचे खूप मोठे नेते, त्यांच्या मुलीबद्दल ज्या वाह्यात पद्धतीने भारतीय जनता पक्ष बोलला, का नाही देवाभाऊ त्याच्या विरोधात बोलले? त्यांचेच एक नेते, काय त्यांचं नाव? नाही नाही अजून एक आहे, आता महिलांना तर धमकी दिलीच त्या धनंजय महाडिकने. परवा एक व्हिडिओ फिरत होता, तो दानवे नावाचे आहेत गृहस्थ. पुन्हा एकदा बंगसाहेब बसलेत स्टेजवर, काहीतरी वयाचा ख्याल रखो. नाही नाही ते सांगितलं, त्याच्या पुढचं एक तर बोललेच वाईट, त्याच्यानंतर त्या रावसाहेब दानवेंनी ज्या पद्धतीने त्या कार्यकर्त्याला वागवलंय, डोळ्यातून वाईट आहे, वाईट आहे. मी सांगते ना, गलिच्छ राजकारण. आणि खरं ते भारतीय जनता पक्ष असं नव्हती, काय झाले पक्षाला देवालाच ठाऊक. पण ह्याचा जवाब देवाभाऊ को देना पडेगा की देवाभाऊनी का नाही रावसाहेब दानवेला सांगितले, काय लावलंय? म्हणून मला असं वाटतंय की देवाभाऊंना झालंय तरी काय.
आता ठरलं आपलं, पैसे दे, सोयाबीन, कपास, महिलांची सुरक्षितता. आणि मी तुम्हाला सांगते, तुम्ही म्हणाल की मग देवाभाऊ देऊ शकला नाही सुरक्षितता मला, तर तुम्ही कसं देणार? मला थोडीशी आठवण काढून सांगा मला की ज्या वेळेस या राज्यात कैलासवासी RR Patil गृहमंत्री होते तेव्हा महिला सुरक्षित होत्या का नाही? आणि नुसती महिला नाही, तुमच्याही सुरक्षिततेची जबाबदारी आम्ही घेणार. जेवढा तुमचा मुलगी लाडकी तेवढा आमचा मुलगाही लाडका आहे. या राज्यात प्रत्येक व्यक्तीला सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी ही सरकारची असते. आणखीन एक सांगते, जातीय जनगणना आपलं सरकार करणार, करणार आणि करणार. आणि आरक्षणाचा भाग्य असं की ज्या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून काम करते तिथेच आपलं खंडोबाचं जेजुरीचं मंदिर आहे. तिथे जाऊन भंडारा आम्ही उधळतो. सदानंदाचा येळकोट चा गजर नेहमी होतो आणि ती पिवळा सगळा भंडारा बघून आमची जेजुरी सोन्याची होऊ दे असं आम्ही सगळे तिकडे जाऊन म्हणतो. खरंच आपली जेजुरी सोन्याची होऊ दे याचा अर्थ काय की आपल्या संपूर्ण राज्यामध्ये आणि देशामध्ये रामा.
धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.